श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय साधकांनो, आज आपण एक अशा रहस्यमय आणि दिव्य प्रवासावर निघालो आहोत जो तुमच्या अंतरात्म्यावर खोल परिणाम घडवून आणेल. हा फक्त एक विषय नाही, ही आत्म्याची हाक आहे. ती हाक जी आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाशी जोडते. आपण अनेकदा ऐकतो, नामजप करा, नामजप करा, पण आपण कधी थांबून विचार केला आहे का की हा नामजप आपल्या शरीर, मन आणि आत्म्यावर नेमका काय प्रभाव टाकतो? जोपर्यंत आपल्याला याचे खरं ज्ञान मिळत नाही तोपर्यंत आपली साधना अपूर्णच राहते. नामजप हा फक्त एक आध्यात्मिक क्रिया नसून तो एक गुणविज्ञान आहे. एक अशी प्रक्रिया जी आपल्या अंतरात्म्यात दडलेल्या अपरंपार शक्तींना जागृत करते. तो आत्म्याला शुद्ध करण्याचा मार्ग आहे, ज्यातून आपण आपल्या मूळ दिव्यता ओळखू शकतो. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण या रहस्याचे उलगडन करणार आहोत. आपण जाणून घेऊ, नामजप केल्याने नेमके काय घडते, कसे हे शब्द केवळ उच्चारण नसून ऊर्जेचा एक प्रवाह बनतात आणि कसे साधना करताना आपल्या शरीरात अद्भुत बदल घडून येतात. तर चला या पवित्र यात्रेस सुरुवात करूया. नामजप फक्त शब्द नव्हे, तर आत्म्याची ऊर्जात्मक जागृती. जेव्हा एखादा साधक श्रद्धा आणि प्रेमाने नामजप करतो तेव्हा त्या मंत्राचा परिणाम केवळ ध्वनीपुरता मर्यादित राहत नाही, तर एक अंतर्गत कंपन आशणछे निर्माण होतो. हा कंपन आपले चित्त शुद्ध करतो आणि आत्म्यात सुप्त असलेल्या आध्यात्मिक शक्तीला जाग करतो. आपल्यापैकी प्रत्येकजण एखाद्या ऋष्ट किंवा गुरुचा भक्त असतो आणि प्रत्येकाची साधना वेगवेगळी असते. कोणीतरी ओम नमः शिवाय म्हणतो, कोणी गायत्री मंत्र, राम, कृष्ण, साईराम, सतनाम वा वाहेगुरु चा जप करतो. काहीजण माळेचा उपयोग करतात, तर काही मानसिक जप मौनामध्ये मंत्राची पुनरावृत्ती करतात. पण खरी साधना तीच जी हृदयातून होते. ही केवळ एक क्रिया नाही, ही समर्पणाची आणि प्रेमाची पराकाष्ठा आहे. गुरुवाणी देखील सांगते, नामाशिवाय मोक्ष नाही. नामजपाची ऊर्जा शरीरात कशी प्रवाहित होते? जेव्हा आपण सातत्याने मंत्र जपत राहतो तेव्हा शरीरात हळूहळू ऊर्जेचे स्पंदन जाणवायला लागते. या ऊर्जेचा पहिला प्रभाव मूलाधार चक्रवर होतो. गुदद्वाराजवळ किंचित उष्णता किंवा हलकी चुंबकीय संवेदना ही कुंडलिनी शक्ती जागृत होण्याची सुरुवात असते. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र सक्रिय होते, ज्यामुळे काही साधकांना वारंवार लघवीला जाण्याची गरज वाटते. हे कुठले आजाराचे लक्षण नसून शरीरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडण्याची प्रक्रिया आहे.
नंतर मणिपूर चक्र हा नाभिकेंद्र जागृत होतो. तेव्हा आपल्या शरीरात अश्विनी मुद्रा आपोआप लागू लागते, म्हणजे गुदद्वाराचा आतल्या दिशेने ओढला जाणे. मूलबंध स्वतः सक्रिय होतो. साधक काही करत नाही, सगळी प्रक्रिया आपोआप सुरू होते. चक्र जागृती आणि शरीरातील कंपन, झटके व अनुभव. काही साधकांना साधनेदरम्यान हलके झटके जाणवतात. हे भीतीदायक नसून शरीरातील ऊर्जेचे अवरोध दूर होण्याचे लक्षण आहे. श्वासही आता खोल, स्थिर आणि मृदू होतो. मन अधिक शांत होते आणि साधक अंतर्मुख होतो. याच अवस्थेत ध्यानात असताना काही रंग दिसू लागतात. उदा मूलाधार चक्र जागृत होताना गडद लाल प्रकाश, मणिपूरच्या वेळी पिवळा, तर आज्ञा चक्राच्या वेळी निळा, बैंगणी वा स्वच्छ प्रकाश. हे संकेत असतात की तुमची साधना प्रभावी होत आहे. ऊर्जा वरच्या चक्रांकडे प्रवास करते. विशुद्ध चक्र गळा, जिथे ऊर्जा थोडी अडकते, कारण हे अभिव्यक्तीचं केंद्र आहे. जेव्हा ते शुद्ध होऊ लागतं तेव्हा तुमचे शब्द अधिक प्रभावी होतात. नंतर येतो आज्ञाचक्र, तिसरी डोळा, जिथे अंतर्दृष्टी जागते. येथे प्रकाश, अंधारगुहेचा अनुभव होतो आणि खरी आत्मदृष्टी निर्माण होते. शेवटचा टप्पा सहस्रार चक्र आणि पूर्णता. शेवटी ही ऊर्जा बिंदू चक्र पार करून सहस्रार चक्रात विलीन होते, जिथे साधकाचा अहंकार, शरीर, द्वैत सर्व काही संपून जाते आणि केवळ प्रकाश उरतो. हीच ती अवस्था आहे जिथे साधक आणि परमात्मा एकरूप होतात. हा अनुभव शब्दात मांडता येत नाही, तो फक्त अनुभवता येतो. प्रिय साधकांनो, नामजप ही केवळ शब्दांची पुनरावृत्ती नसून एक दिव्य अंतर्गत यात्रा आहे, जी आपल्याला आपल्या आत्म्याच्या केंद्राशी जोडते. आपणही जर कधी ध्यानात प्रकाश, रंग, ऊर्जा, झटके, शांतता यांचा अनुभव घेतला असेल तर तो एक संकेत आहे की आपली साधना योग्य मार्गावर आहे. आपले अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा प्रवास इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. ही यात्रा इथे संपत नाही, तर हीच एक नवी सुरुवात आहे. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.